नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज थोडासा वेगळा व्हिडिओ करते मी, कारण आपला नेहमी रेसिपीचंच असतं, पण आज आले ती शेतामध्ये आणि दिवसभरापासून शेतातच होती मी कामाला आज. आणि संध्याकाळी बघा मी शेळ्या सोडलेल्या आहेत चारायला. तर म्हटलं आज थोडासा वेगळा व्हिडिओ अपलोड करू, कारण आपली जी यूट्यूब फॅमिली असते ती पण माझ्या व्हिडिओची वाट बघते. आणि मला भरपूर जणांचे फोन येतात की ताई, तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवतात, तुमचे व्हिडिओ खूप सुंदर असतात. तर ज्यावेळेस तुम्ही मला असं कमेंटमध्ये सांगतात किंवा फोन करून सांगतात, तर त्यावेळेस मला खूप बरं वाटतं. तर मी आता संध्याकाळी 6 वाजलेले, त्यांनी आता आम्ही संध्याकाळी शेळ्या सोडलेल्या आहेत, कारण आता संध्याकाळी घरी जायला खूप वेळ होऊन जाईल. तर म्हटलं चला आता आपण थोडंसं आपल्या फॅमिलीला आज शेतातला व्हिडिओ दाखवू, शेतातलं वातावरण दाखवू आपण. तर खूप सुंदर वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. आणि शेळ्या पण छान चरतायत मस्त. आणि चारा बघू शकता तुम्ही, खायला पण खूप भरपूर चारा आहे. आणि संध्याकाळचं वातावरण बी बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर असं वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे मस्त. आणि इकडे बाजूला माझ्यासोबत दिनेशचे पप्पा पण आलेले आहेत, ते त्या साईडला थांबलेले आहेत. मी इकडच्या बाजूला थांबलेले आहे, कारण आजूबाजूला पिकं झालेली आहेत आणि पिकांमुळे जोडीने यावं लागते, दोन जण तरी पाहिजे सोबतीला. तर त्या साईडला दिनेशचे पप्पा आहेत आणि इकडे मी पण आलेली आहे आज. आता 10-15 मिनटं आम्ही शेळ्या चारतो आणि मग निघतो घराकडे. तर बघू शकता तुम्ही, माझ्या पाठीमागेसुद्धा खूप सुंदर असं वातावरण आहे. इकडे हा एक कपाशी लागवड केलेली आहे, तर इकडे कपाशी लागवड केलेली आहे, तर खूप छान अशी कपाशी पण आहे. पिकं भरपूर छान आहेत आमच्याकडे, पण पाऊस बिलकुल नाही आहे आमच्याकडे, कारण एक महिना झालेला आहे बिलकुल पाऊस नाही आहे. फक्त नॉर्मल येतो आहे, झिम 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 असा पडतो आणि लगेच 5 मिनटात पुढे सरकतो. तर अशा प्रकारे पावसाचं पण वातावरण आहे आमच्याकडे. तर आमच्याकडे पाऊस नाही, पण तुमच्याकडे पाऊस आहे का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.